सायलीचा मॉडर्न लुक अर्जुनला किती भावतो, प्रिया तिकडे केसमध्ये महिपत विरुद्ध किती खोटं बोलते, महिपतची रिॲक्शन त्याच्यावर काय असते, महिपत अडकणार की प्रिया, सुमन नागराजला अडकवणार, त्याच्याबद्दल रविराज प्रतिमेला सांगणार की अजून काय होणार, ह्या सगळ्या अपडेट्स आजच्या एपिसोड्समध्ये आहेत. आपण कालच्या एपिसोडमध्ये पाहिलं, अस्मिता सायलीला सांगत असते की तू हा साडीवाला लुक काढून टाक आणि नवीन लुक कर, त्यामुळे अर्जुन तुझ्या पुन्हा प्रेमात पडेल. त्यावर सायली म्हणते मला या सगळ्या गोष्टी जमत नाहीत आणि मेकओव्हर करणं तर मला खूपच अवघड जाईल. त्यावर अस्मिता म्हणते मग मी कशाला आहे, तू रेडी असशील तर मी तुला तयार करते आणि तुझा एकदम लुकच बदलून टाकते. मित्रांनो, सायलीला तिचा लुक चेंज करणं फारच अवघड जाणार होतं, कारण तिने कधी तसं कपडे घातलेले नसतात आणि तिला ते आवडतसुद्धा नसतं. पण अस्मिता सांगते तू एकदा ह्याच्या आधी असे कपडे घातलेले आहेत आणि तसंच तुला आजसुद्धा वेगळ्या लुकमध्ये तयार व्हायचं आहे आणि अस्मिता तिला तयार करायला घेते. आता इकडे कोर्टामध्ये प्रियाचा वकील देसाई पुढे जज साहेबांना सांगतो की प्रियावर साक्षी आणि महिपत यांनी दबाव टाकलेला होता, ज्याच्यामुळे प्रियाने खोटी साक्ष दिली. देसाई वकील पुढे प्रियाला प्रश्न विचारायला चालू करतात की तुम्ही खोटी साक्ष दिली त्यासाठी तुमच्यावर दबाव टाकण्यात आला असं तुम्ही म्हटला, तर नक्की काय झालं हे तुम्ही सांगू शकाल का कोर्टाला? प्रिया आता तिचं खोटं बोलणं चालू करतं. महिपत ह्या सगळ्या गोष्टी ऐकत तिथे तापत चाललेला असतो. प्रिया सांगते महिपत आणि साक्षी आश्रमात आलेले आश्रम विकत घ्यायला, त्यावेळेला माझ्या एकटीचंच मत होतं की ते आश्रम विकावं जेणेकरून सगळ्यांचाच फायदा होईल, पण मधुभाऊंनी आणि बाकीच्या लोकांनी काही माझं ऐकलं नाही आणि तो आश्रम विकायचा आम्ही रद्द केला. पुढे तेव्हा माझी साक्षीची ओळख झाली आणि मी माझ्या शिक्षणासाठी साक्षी शिकरेकडून पैसे घेतले, पण ते परत करण्याची माझी काही परिस्थिती नव्हती आणि याच गोष्टीचा फायदा महिपत आणि साक्षीने घेतला. त्यांनी मला धमकावायला चालू केलं की काही पण करून मी जर ते पैसे परत केले नाहीत तर मला चारपट रक्कम द्यायला लागेल आणि ते जर जमत नसेल तर साक्षीच्या बाजूने साक्ष खोटी साक्ष द्यायला लागेल. मित्रांनो, अर्जुनचा इकडे सायली आणि प्रियाच्या गाठोड्याचा शोध जबरदस्त असा चालूच असतो. तो गाठोडं शोधण्यासाठी पोलीस स्टेशनला जातो आणि इन्स्पेक्टर सावंत बरोबर मिळून ते गाठोडे शोधण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांना दोघींचेही गाठोडे सापडत नाही. इन्स्पेक्टर सावंत अर्जुनला सांगतो की ही लिस्ट आहे, ह्या लिस्टमध्ये अठरा गाठोडी जप्त केलेली होती. मधुभाऊंची सुटका झाल्यावर आम्ही ती अठराच्या अठरा गाठोडी पुन्हा आश्रमाला दिली. अर्जुन चेक करून बघतो, त्या लिस्टमध्ये प्रिया आणि सायली दोघींची नावं नसतात, म्हणजेच त्या दोघांचेही गाठोडी आधीपासूनच गायब झालेली आहेत हे त्याच्या लक्षात येते. अर्जुन पुढे चैतन्याला म्हणतो कुछ तो गडबड आहे दया, नाही म्हणतो काहीतरी गडबड आहे चैतन्य, आपल्याला शोधायलाच लागेल की हे नक्की कुणी आणि का केलं आहे ते. प्रिया तिची साक्ष देताना पुढे सांगत असते की एवढंच नाही माय लॉर्ड, महिपतने मला जीवे मारण्याची धमकी द्यायला चालू केलं. आता हे ऐकून महिपत खूप तापतो आणि तो उठून तिथेच बोलायला लागतो की ही बाई खोटारडी आहे, हिला विचारा मी कधी हिला धमकी दिली आणि कधी हिचा गळा धरला. आणि महिपत काय शांत बसायला तयार नसतो. जज साहेब सांगतात तुम्ही जर आता शांतपणे बसला नाही तर कोर्ट तुम्हाला शिक्षा सुनावेल. महिपतचा वकील त्याला शांत करतो. प्रिया ह्या सगळ्या गोष्टींची मज्जा घेत असते. आता इकडे अर्जुन आता अर्जुन आणि चैतन्याला हे कन्फर्म झालेलं असतं की तपासणीच्या आधीच प्रिया आणि सायली या दोघींची गाठोडी गायब केलेली आहेत. आता अर्जुन या गोष्टीचा शोध घ्यायचा ठरवतो की ही गोष्ट नक्की कोणी केली असेल आणि हे करण्यामागचं कारण काय असेल. मित्रांनो, इकडे किल्लेदारांच्या घरी सुमन, रविराज आणि प्रतिमा डायनिंग टेबलवर बोलत बसलेले असतात. रविराज सुमनला विचारतो की नक्की सुमन तुझा काही प्रॉब्लेम झालेला आहे का, तू एवढी अपसेट आणि का असतेस, तुला कोणी काही बोललं आहे का, कुठल्या गोष्टीचं टेन्शन आहे का? त्यावर सुमन नाही म्हणते. त्यावर प्रतिमा म्हणते अहो बघा ना, मी हिला कितीदा विचारलं तरी ही काहीच बोलायला तयार नाहीये. म्हणून रविराज तिला थेट प्रश्न विचारतो, म्हणतो सुमन मी डायरेक्टच विचारतो, नागराजचा काही प्रॉब्लेम आहे का, तो काही चुकीचा वागत आहे का, त्याचं काय असेल?
तर मला नक्की सांग, मी आणि प्रतिमा तुझ्या पाठीशी उभं राहू आणि तुझ्या बाजूनेच बोलू. आता सुमनला मात्र थोडासा कॉन्फिडन्स यायला लागलेला असतो. पुढे रविराज आणि प्रतिमा दोघे मिळून तिची समजूत काढत असतात की तू बोल, त्याच्याशिवाय तुझ्या मनात काय आहे ते कळणार नाही. तुझ्या मनात काहीतरी भीती आहे हे आम्हाला दोघांनाही स्पष्टपणे दिसत आहे आणि ती भीती काढून टाकायची असेल तर तुला बोलायलाच लागेल. रविराज सुद्धा म्हणतो, तू काळजी करू नको, नागराज जर चुकलेला असेल तर मी त्याला बरोबर जाब विचारेन. अर्जुनच्या ऑफिसमध्ये चैतन्याला त्याच्या खबरीचा फोन आलेला असतो आणि तो त्याच्याशी बोलत असतो आणि काय म्हणून शॉक होतो आणि अर्जुन विचारतो, अरे काय झालं? चैतन्य त्याचा मोबाईल आपटत त्याला सांगतो, तू मला विचारायला सांगितलेलं ना तन्वीच्या अगेन्स्टमधला वकील कोण आहे, तर तो देसाईच आहे. आता अर्जुनलाही ह्या गोष्टीचा शॉक बसतो आणि तो म्हणतो, एखाद्या दुसऱ्या वकिलाकडे ही केस गेली असती तर बरं झालं असतं, बोलता तरी आलं असतं आपल्याला. चैतन्य म्हणतो, मग याच्याशी बोलायचं कसं? अर्जुन म्हणतो, ठीक आहे मी ट्राय करतो, मी त्याला कॉल करतो आणि विचारतो, कारण त्याला कळायला हवं की तन्वी किती खोटं बोललेली आहे. अर्जुन देसाई वकिलाला कॉल करतो, पण देसाई वकील मात्र काही कॉल रिसीव्ह करत नाही, कारण की तिकडे तो कोर्टामध्ये बिझी असतो. रविराज आणि प्रतिमाच्या बोलण्यामुळे सुमनला थोडा कॉन्फिडन्स येतो आणि ती म्हणते, भाऊजी तुम्ही म्हणताय ते खरं आहे, यांचं वागणं मला खटकतंय. तेवढ्यात नागराज तिथे येतो आणि म्हणतो, काय चुकलंय माझं, काय खटकतंय तुला माझं वागणं, काय प्रॉब्लेम आहे काय? आणि तो भडकून तिला ओरडायला चालू करतो. तेवढ्यात रविराज उठतो आणि नागराजला थांबवत म्हणतो, अरे ही कसली बायकोवर बोलायची पद्धत. आता सुमनची बोलती बंद झालेली असते आणि नागराज थोडा त्याचा आवाज कमी करतो आणि सुमनकडे रोखून बघत बोलत असतो. मी सांग मी कुठं चुकलोय, माझी काय चुकी झालेली आहे? अरे दादा ही आहे ना शॉपिंगला नेलं नाही, फिरायला नेलं नाही, असल्या फालतू कारणावरून चिडते आणि तुम्हाला वाटतं की मी काहीतरी चुकलेलो आहे. त्या गोष्टींसाठी किती तमाशा करायचा? रविराज म्हणतो, तू बसून तिच्याशी एकदा संवाद कर. नागराज म्हणतो, हो बरोबर आहे, मी एक काम करतो, तिच्याशी बोलतो. आणि सुमनला म्हणतो, चल आपण आपल्या खोलीमध्ये जाऊन बोलूया. रविराज प्रतिमाला नागराजचं बोलणं थोडं खटकत असतं, पण नागराज सुमनच्या हाताला धरून तिला घेऊन रूममध्ये निघून जातो. इकडे अर्जुनच्या ऑफिसमध्ये चैतन्य अर्जुनला विचारतो, तू कोणत्या नंबरवर कॉल केलेला? तर अर्जुन सांगतो मोबाईलवर. चैतन्य म्हणतो, हा माझ्याकडे त्याच्या ऑफिसचा नंबर आहे आणि तो त्या नंबरवर कॉल करतो. तिथे पिऊन कॉल उचलतो आणि सांगतो की साहेब ऑफिसमध्ये नाही आहेत, ते कुठल्या तरी केस संदर्भात बाहेर गेलेले आहेत कोर्टामध्ये. आता हीच गोष्ट चैतन्य अर्जुनला सांगतो की तो कोर्टामध्ये कुठल्या तरी केस संदर्भात गेलेला आहे. इकडे नागराज सुमनला उडत उडत नागराज सुमनला म्हणतो की काय सांगत होतीस माझ्याबद्दल बाहेर? त्यावर सुमन भीत भीत म्हणते, काय नाही अहो, व- वहिनी सांगत होत्या की सांची माझ्या पायावर पडली आणि मला जखम झाली आणि आम्ही त्याच्याबद्दलच बोलत होतो. तेवढ्यात नागराज सुमनचा गळा धर तोंड आवळून धरतो आणि सुमनला धमकी देऊ लागतो. काय सांगितलं होतं मी? मी सांगितलं होतं की नाही कोणालाही काहीही सांगायचं नाही, माझ्याविषयी कोणालाही काहीही कळता कामा नये आणि दादा आणि वहिनीला तर नाहीच नाही. नागराज पुढे तिचं तोंड अजून दाबत म्हणतो, राहील का लक्षात? हे लक्षात ठेवायचं, कोणालाही काही बोलायचं नाही. इकडे सुभेदारांच्या घरी अस्मिता सगळ्यांना हाका मारत असते की सगळ्यांनी लवकर इकडे या, इकडे स- तुमच्या सर्वांसाठी एक सरप्राईज आहे. आणि एवढं बोलून ती म्हणते, सायली ये खाली. आणि सायली येते. सायली आता धमाकेदार अशा नवीन रूपात असते. तिने तिचा मेकओव्हर केलेला असतो आणि एकदम मॉडर्न स्टाईलमध्ये केस मोकळी सोडलेली असतात व ड्रेससुद्धा मॉडर्न घातलेला असतो. ती अस्मिताच्या बोलवण्यावर तिच्या रूममधून खाली येते. खाली येताना प्रताप, कल्पना, विमल हे सगळे तिच्याकडे बघत असतात आणि तिच्याकडे बघून सगळेजण फारच खुश होतात. कल्पना म्हणते, सायली किती छान दिसते, माझी तर दृष्टच लागेल. विमल म्हणते, अहो तुमची कशाला दृष्ट लागते, तरी सुद्धा मी नंतर सायलीताईंची दृष्ट काढेन. प्रताप म्हणतो, कल्पना हे मेकओव्हरच केलं नाही हिने, पण काही असू दे सायली, तुला तुझं हे नवीन रूप खूपच शोभून दिसतंय. आणि पुढे कल्पना प्रताप सायलीजवळ जातात. कल्पना सायलीच्या गालावरून हात फिरवून बोटे मोडते आणि सायलीला डोळे भरून बघते. सायली म्हणते, ह्या सगळ्या गोष्टीचं श्रेय अस्मिता ताईंना जाते. अस्मिता म्हणते, ए माझं काही नाही याच्यात, मी फक्त तुला मदत केली. पुढे प्रताप म्हणतो, आता जर अर्जुन आला ना तर तो बायकोच्या पुन्हा प्रेमात पडेल. तेवढ्यात अस्मिता सांगते की अर्जुन आलेला आहे. अर्जुन घरामध्ये एंट्री मारतो. तो फोनवर काही बोलत असतो. तो कोणाकडेही काही बघत नाही. विमलच्या हातात बॅग देतो आणि बोलत बोलत असाच वर निघून जातो. आणि सायलीचा खूप मोठा असा पोपट झालेला दाखवलेला आहे. पण ह्या गोष्टीमुळे घरातली सर्व मंडळी तापलेली असतात. म्हणतात अर्जुन जसं जो वागला आहे ते एकदम पूर्णपणे चुकीचं आहे. सायलीची मात्र मनात बडबड चालू होती की यांचं माझ्याकडे लक्षच नाहीये, मी एवढं त्यांच्यासाठी केलं पण ह्यांनी माझ्याकडे ठुंकून सुद्धा बघितलं नाही. कल्पना पुढे सायलीची समजूत काढते की सायली तू नको मनाला लावून घेऊ, अर्जुन कधी कधी असाच वागतो. प्रताप म्हणतो, याला काय अर्थ आहे, समजा तू माझ्यासाठी मेकओव्हर केला असता आणि मी तुला असंच न बघता गेलो असतो तर तुला चाललं असतं का? कल्पना चिडते आणि म्हणते, मुळीच मी तर खपवूनच घेतलं नसतं. सायली प्रतापला थांबवत म्हणते, तर जाऊ द्या ना हो बाबा, ते चैतन्य भाऊजींशी काही कामाबद्दल बोलत होते म्हणून त्यांचं लक्ष नव्हतं. एवढं सगळं झालं तरी घेतली नवऱ्याची बाजू. अस्मिता म्हणते, मॉम डॅड तुम्ही त्याला चांगलं सोडा. सायली म्हणते, नाही खरंच नको. अस्मिता म्हणतो, त्याची चूक त्याला कळलीच पाहिजे. आणि मग सगळे सुभेदार मिळून अर्जुनची शाळा घ्यायची ठरवतात. प्रताप म्हणतो, सायली तू एक काम कर, अर्जुन खाली आला ना की तू कुठेतरी लपून बस किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष कर, मग आम्ही बघतो पुढे त्याचं काय करायचं ते. विमल म्हणते, अर्जुन आता चिडले तर? कल्पना म्हणते, चिडू देतच की, मग त्याला काय होतंय. अर्जुन इकडे रूमवर त्याचा फोन संपवल्यानंतर कॉफी मागतो, पण त्याच्या असं लक्षात येतं की त्याची लाडकी बायको त्याला आज कॉफीच घेऊन आलेली नाहीये, म्हणून तो हाका मारायला चालू करतो. पण सायलीचा रिस्पॉन्स आला येत नाही, म्हणून तो बायको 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 करत घरात खाली येतो आणि सगळीकडे शोधतो आणि तो विमलला कॉफीबद्दल विचारतो. तेवढ्यात कल्पना ठिणगी टाकत म्हणते, विमल आज कॉफी खूप छान झालेली आहे. अर्जुन म्हणतो, अरे विमलला कशी काय कॉफी केली? म्हणून तो मामाकडे येतो आणि विचारतो, अगं सायली कुठे आहे? कल्पना आता टोलवाटोलवीची उत्तरं देऊ लागते. ती म्हणते, असेल इथेच कुठेतरी, मला तरी काय माहिती. अर्जुन हे उत्तर ऐकून त्यांच्या तोंडाकडेच बघत राहतो आणि इथेच आजचा भाग संपतो. उद्याच्या भागात आपण बघणार आहोत की सुभेदार दसऱ्याच्या तयारीची चर्चा करत असतात. तेवढ्यात प्रिया आणि अश्विन तिथे येतात. प्रियाला बघून सायली खूप तापते आणि तिच्याजवळ येते आणि ती म्हणते, माझ्या घरात तुला यायला परवानगी नाही, आणि तिच्या सनसनीत अशी कानाखाली देते आणि तिला घराच्या बाहेर हाकलून काढतात. आता उद्याचा एपिसोड बघण्यासारखाच आहे. आता प्रियासोबत अश्विन सुद्धा घरातून बाहेर जाणार का, की अश्विनच्या प्रेमापोटी प्रियाला परत सुभेदारांच्या घरामध्ये एंट्री मिळणार, की प्रिया अजून नवीन काही खेळी करून सुभेदारांच्या घरामध्ये घुसते, ह्या सगळ्या गोष्टी बघण्यासाठी सारख्या असतील. आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. Thanks for watching. tharla tar mag today episode. तुमचे खूप खूप धन्यवाद.